INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व आपल्यासोबत आहे. काल नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये ज्या बिबट्याच्या घटना घडलेल्या आहेत, ज्यामध्ये 8 ते 2 वर्षे वयातले जे बालकं आहेत ती बिबट्याने लक्ष्य केलेली होती आणि त्यामध्ये या 6-7 बालकांचा मृत्यू झालेला आहे. अशाच एक दुर्घटनाग्रस्त कुटुंबासोबत आज मोहन शेवाळे आहेत. त्यांना विचारपूस करण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि मदत करण्यासाठी पण या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. काय काय सांगणार?
या घटनेला केवळ आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट जबाबदार आहे आणि या सोटीचे बालकेचं जीवघेणा प्रकार हा एकदम निंदनीय आहे आणि या घटना वारंवार घडत आहेत. कारण एवढ्या 2 महिन्यात 5-6 घटना घडल्या आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांना तात्काळ मदत करत नाही. याच्यामध्ये हे जे डिपार्टमेंट आहे हे निकाळजीपणा करत आहे आणि त्यांच्या नाकर्तापूर्ण या घटना घडत आहेत. आम्ही एक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची एक टीम घेऊन इथं आम्ही त्यांची सांत्वनपर भेट घेतली, यांच्या दुःखात सहभागी झालो आणि एक छोटीशी आम्ही आर्थिक त्यांना मदत केली आहे.
काल फॉरेस्टवाले ट्रॅप लावण्यासाठी, पिंजरा लावण्यासाठी या पीडित कुटुंबाकडे बकरीची डिमांड करत होते, भक्ष्य खाण्यासाठी बा बिबट्या येईल आणि मग आम्ही त्याला पकडू. तर काय सांगाल याविषयी, कसं वाटतं हे सगळं?
म्हणजे याच्यावरून असं दिसून येते की किती भ्रष्ट आहे ते डिपार्टमेंट, भ्रष्ट किती आहे. कारण हे गरीब कुटुंब दुःखात आहे, त्यांच्या मुलीचा जीव गेलेला आहे आणि ते त्यांच्याकडून बकरीची किंवा जनावरांची ते डिमांड करतात. त्यांना लाज वाटली पाहिजे. उद्या मोर्चा आहे, त्यांना आम्ही त्यात जाब विचारणार आहोत.
पीडित कुटुंबातील मुलीचे आईवडील आपल्यासोबत आहेत. त्यांच्यावरती जे दुःख सगळं आलेलं आहे त्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादीचे युवा नेतृत्व मोहन शेवाळे या ठिकाणी आलेले आहेत. आपण पीडित कुटुंबाशी संपर्क साधूया. काय सांगाल दादा, काल तुमच्याकडे बकरीची मागणी त्यांनी केली, अतिशय दुर्दैवी घटना आहे, तुमच्याकडे एवढी मोठी घटना घडली आणि ते पिंजऱ्यामध्ये बकरी ठेवण्यासाठी आपल्याकडे मागत होते, काय सांगाल?
मी नंदुरबारला गेलो होतो मुलीला घेऊन, ते दुसरे त्याच्याकडे मागत होते.
अतिशय मन ऊर भरून आलेलं आहे. मुलीचे वडील आहेत, आपण त्यांच्याशी बोललो. ते नंदुरबारच्या दवाखान्यात होते आणि इकडे जे फॉरेस्टचे गार्ड आलेले होते ते या कुटुंबाकडे, या कुटुंबाच्या नातेवाईकांकडे बकरीची डिमांड करत होते. अतिशय दुर्दैवीपूर्ण अशी ही घटना आहे आणि हिचा निषेध हा व्हायलाच पाहिजे. पीडित कुटुंब आहे, जी दुर्दैवी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे आणि जे महाराष्ट्र शासनाकडनं जी मदत दिली जात आहे, आज त्या मुलीचं वय 2 वर्ष होतं, उद्याची ती कलेक्टर होणार होती, उद्याची ती राष्ट्रपती होणार होती, काही ना काही ती बनून आज या कुटुंबाचा आधार बनली असती आणि जे मदत दिली जात आहे ती पण थोडी आहे, खूप कमी आहे. त्याचप्रमाणे इतर सामाजिक लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी पण पुढे येऊन या कुटुंबाला मदत करावी. ज्याप्रमाणे आज राष्ट्रवादी चे युवा नेते मोहन शेवाळे यांनी या कुटुंबाला आधार दिलेला आहे, तात्पुरता का होईना पण एक दिलासा त्यांनी या कुटुंबाला दिलेला आहे आणि अशीच मदत सर्वांकडून व्हावी अशी अपेक्षा या माध्यमातून आम्ही करत आहोत.